शहरात रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत संविधान जागर साहित्य संमेलन 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाचे उद्घाटन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, अंजली आंबेडकर यांच्या हस्ते होणार आहे. या संमेलनाला समारोपीय मार्गदर्शन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर करणार असल्याबाबतचे संपूर्ण माहिती पत्रकार भवन येथे फुले आंबेडकर विद्वत सभा यांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमार्फत देण्यात आली आहे.
भीम सर्वांना. येत्या रविवारी 29 सप्टेंबर 2024ला फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीने संविधान जागर साहित्य संमेलन, एकदिवसीय साहित्य संमेलन मराठवाडा पातळीवरचं आम्ही घेत आहोत.
हात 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 तुमचं थोडा.
या परिसंवादाचे उद्घाटक माननीय अंजलीताई आंबेडकर आहेत. त्यानंतर स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर प्रमोद दुथडे सर आहेत आणि या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्याम तांगडेजी आहेत, अंबेजोगाई, ज्येष्ठ साहित्यिक. त्यानंतर परिसंवाद आहे. परिसंवादाचा विषय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल क्रिमिलेअर आणि वर्गवारीबाबतचा अन्वयार्थ. या निकालाअंतर्गत येणारा क्रिमिलेअरवर बोलण्यासाठी आमच्याकडे तज्ज्ञ आहेत माजी न्यायाधीश अनिल वैद्य सर आणि वर्गवारीवर बोलण्यासाठी आमच्याकडे आहेत डॉक्टर नितीश नवसागरे सर, पुण्याच्या लॉ कॉलेजला जे प्राध्यापक आहेत. त्यानंतर कवी संमेलन होईल आणि समारोपात आहेत माननीय बाळासाहेब आंबेडकर. एकदिवसीय मराठवाडा पातळीवरचं हे साहित्य संमेलन आहे.
आणि विविधता आहे आणि सर्वांना आपल्याला घेऊन संविधान ठेवत आहे, टिकून ठेवत आहे. गेली 75-76 वर्षे संविधानामुळे आपण एकत्र आहोत. उद्या जर संविधानाला धोका आला तर किमान आपल्याकडे 5000च्या वर जाती आहे. प्रत्येक जाती समूहाने एक आपलं अस्तित्व सिद्ध केलं, किती तुकडे होतील हो या देशाचे. आणि हे होऊ नये, भारत हा एकसंघ देश राहिला पाहिजे आणि संविधान हे प्रमुख राहिलं पाहिजे. याचा आम्ही म्हणजे विद्वत सभा जी आमची आहे याच्यावर भर देणार आहे. आणि आमचं संमेलन विद्वता, विद्वान जेवढे विद्वान आहे तुम्ही अशा प्रकारे अभ्यास करा, अन्वयार्थ लावा, विश्लेषण लावा आणि सर्वसामान्य माणसांना तुम्ही सांगा, हा आमचा यामागे प्रयत्न राहणार आहे. आणि म्हणून हे बिगर राजकीय आहे, फक्त संविधान जागृत आहे. संविधानामुळे तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत, संविधानामुळे आपला धर्म, आपल्या परंपरा सुरक्षित आहे आणि सेक्युलरिझम जो आहे.